नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद सांगली, राष्ट्रीय आरोग्य अभियान NHM national health mission आरोग्य विभागाअंतर्गत नवीन भरतीची जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. पाहू शकता, राष्ट्रीय आयुष अभियान जिल्हा एकात्मिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण सोसायटी योग प्रशिक्षक सत्रनिहाय करता जिल्हा सांगलीसाठीची ही भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. यानुसार यामध्ये अभ्यासक्रम पाहू शकता. ठिकाणी योग अभ्यासक्रम आयोजित करणाऱ्या विद्यापीठ किंवा संस्थांमधून योग प्रशिक्षणाची पदवी प्राप्त केलेल्या उमेदवारांची प्रशिक्षक म्हणून निवड करण्यात येणार आहे. यासाठी पाहू शकता, खालापूर आहे, मिरज, पलूस, तासगाव आणि वाळवा यासाठीचे आयुष्यमान आरोग्य मंदिर पाहू शकता, माहुली, पारे, त्याच्यानंतर इथे मालगाव आहे. ही जी गावं आहेत याच्यामध्ये जे आयुष्यमान आरोग्य मंदिर आहे आयुष यासाठीची प्रशिक्षक पदांसाठीची ही भरती केली जाणार आहे. यामध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिर आयुष केंद्राच्या प्राप्त मार्गदर्शक सूचनांनुसार योग्य प्रशिक्षक यांचे कामाचे स्वरूप मानधन असणार आहे. याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. आयुष्यमान आरोग्य मंदिर यांच्या अंतर्गत 32 योगसत्र आयोजित करण्याचे आहेत आणि याबद्दलची डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. त्यानुसार पाहू शकता, आयुष्यमान आरोग्य मंदिर आयुष केंद्रासाठी निवड केलेल्या योग प्रशिक्षक अर्धा वेळ पुरुष स्त्री यांना 8,000 प्रतिमाह मानधन देय असून त्यांची 250 प्रति तास याप्रमाणे कमीत कमी 32 तास प्रतिमाह योगसत्र आयोजित करायचे आहेत. यासाठी कंत्राटी स्वरूपाची ही भरती असून डिटेलमध्ये पाहू शकता, अर्ज करण्यासाठी 10 ऑगस्ट 2024 ते 20 ऑगस्ट 2024 पर्यंतचा वेळ देण्यात आलेला आहे, 10 ते 5 वाजेपर्यंतचा. त्याचबरोबर यासोबत पाहू शकता, अर्जासोबत जोडायची कागदपत्रे आहेत, वयाचा पुरावा, योग प्रशिक्षक प्राप्त पदवी, शैक्षणिक अर्हता गुणपत्रिका, शासकीय निमशासकीय खाजगी संस्थांमध्ये केलेल्या कामाचा अनुभव आहे, उमेदवारांचा सध्याचा पासपोर्ट साईजचा फोटो आवश्यक आहे. याचबरोबर डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते आणि या पद्धतीने भरतीसाठी अर्ज करू शकता. अर्जाबरोबर महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जे लागणार आहेत याबद्दलची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे अधिकृत जाहिरातीमध्ये. अधिकृत जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर अर्जाचा फॉर्मॅट देण्यात आलेला आहे, पाहू शकता. हा अर्जाचा फॉर्मॅट प्रिंटआउट काढून फिल आउट करून दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला अर्ज सोबत महत्त्वाचे डॉक्युमेंट जोडून पाठवायचं आहे 20 ऑगस्ट 2024 पर्यंत. अशा पद्धतीने राष्ट्रीय आयुष अभियान अंतर्गत जिल्हा परिषद सांगली भरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच आमच्या नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.